नाशिकच्या पंचवटी तपोवनात कुंभमेळ्यासाठी साधू संतांच्या निवास व्यवस्थेसाठी म्हणून अठराशे पंचवीस झाडं तोडण्याच्या निर्णयाला प्रचंड विरोध होतोय. याच भागातल्या सुमारे पंचवीस एकर जागेवर नाशिक पालिकेनं माईस हब उभारण्यासाठी पक्क बांधकाम करण्याचं नियोजन केल्याची चर्चा आहे आणि या दोन्ही प्रकल्पांमुळे हजारो झाडं ही तोडली जाणार असल्यानं पर्यावरणप्रेमी संतप्त झाले.
झाडं वाचवण्यासाठी सयाजी शिंदेंनी कंबर कसली. इथलं एकही झाड तुटता कामा नये, सयाजी शिंदेंचा सरकारला इशारा. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तपोवनातील बाराशे एकर जागेवर साधुग्राम उभारणीचा प्रस्ताव पुढे आलाय. गत कुंभमेळ्याच्या तुलनेत चार ते पाच पट गर्दी वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे आणि याच तयारी दरम्यान तब्बल अठराशे पंचवीस झाडं तोडण्याचा प्रस्ताव समोर आला. पर्यावरणप्रेमी, नागरिक आणि सामाजिक संघटना झाडांच्या कत्तलीला तीव्र विरोध करतायत. आंदोलनाचा आवाज इतका बुलंद झालाय की आता सेलिब्रिटी आणि राजकीय नेतेही उघडपणे भूमिका मांडतायत. तर दुसरीकडे महापालिका आयुक्तांनी दोन हजार पंधरा पूर्वीची मोठी झाडं तोडली जाणार नाहीत असं स्पष्टीकरण दिलंय. पर्यावरण प्रेमींनी सुचवलेल्या जागा या शहरापासून दूर असून त्या ठिकाणी पालिका प्रशासनाकडून होल्डिंग एरिया तयार करण्यात येणार आहे आणि या इतर ठिकाणाहून आलेले आरोग्य कर्मचारी, सफाई कर्मचारी, पोलीस प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था करावी लागेल. तर साधुग्राम हे तपोवनात राहतील, जेणेकरून साधू महंत यांची शाही मिरवणूक तिथून काढता येईल असं स्पष्टीकरण नाशिक मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी दिलंय.
अठराशे झाड आम्ही तोडणार नाही. अठराशे झाड ज्यांचा सर्वेक्षण झाला होता त्याच्यात आता खूप मोठे जे झाड आहे ते त्याला अजिबात हात लावणार नाही. पंधरा ते वीस लाख एम्प्लॉईज जे आहेत आपले आणि व्हॉलेंटियर्स आहे त्यांचे सोयीसुविधा पण आम्हाला थांबण्याची करायची आहे. साधुग्राम जे साधू महंत सगळे एका ठिकाणी असतात, ते गोदाकाठी असतात. गोदामाई आहे आपली आणि त्याच्यासाठीच ते इथे येतात, त्याचे म्हणजे तिथे स्नान घेण्यासाठी. तर तो आपण जे एक पारंपरिक आपला साधुग्राम जिथे भरतो ते आम्ही चेंज करू शकत नाही.
दरम्यान पीपीपी तत्वावर दोनशे वीस कोटींच्या एक्झिबिशन सेंटर उभारणीसाठी निविदा जारी झाल्यानंतर विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलाय. चोपन्न पैकी पस्तीस एकरमध्ये माईस हब तयार करण्याचं टेंडर महापालिकेनं काढलं असून हे टेंडर तेहतीस वर्षांसाठी काढण्यात आल्याचं बोललं जातंय. म्हणजे पुढची तीन कुंभमेळे कसे होणार याचा विचार महापालिका आयुक्तांनी केलाय का, एवढं सांगावं असा सवाल पर्यावरण प्रेमींनी उपस्थित केलाय. हे टेंडर आम्ही रद्द करतोय, धार्मिक भावनांचा आदर करत नसून ते ढोंग करतायत. तपोवनातील जागा मोकळी करून देण्यासाठीच वृक्षतोडीचा घाट घातला गेलाय का? खरी तयारी साधुग्रामसाठी आहे की व्यावसायिक प्रकल्पासाठी, असा सवाल उपस्थित करत पर्यावरण प्रेमींनी मनपा प्रशासनाच्या कारभारावर बोट ठेवलंय.
हे सगळी परमनंट बांधकामाची डेव्हलपमेंट पस्तीस एकरची झाल्यानंतर पुढचा कुंभ कुठे घ्याल?
हा प्रश्न राहतोच. ते जे आहे ते जे टेंडर आहे ते तेहतीस वर्षासाठी काढलं आहे, म्हणजे येणारे तीन कुंभमेळे इथं होणार नाहीत. लोकांना असं वाटतं की कुंभमेळ्याला कुंभमेळ्याला विरोध नाही, शासनाने जे करायचं ठरवलंय त्याच्यात तीन कुंभमेळे तपोवनात होणार नाहीत असं ते टेंडर आहे.
या पार्श्वभूमीवर प्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde यांनी नाशिकमध्ये जाऊन जोरदार हल्लाबोल केलाय. ते म्हणालेत की साधू महंत आले गेले याची मला काहीही पडलेली नाही, पण ही झाडे राहिली पाहिजेत. झाडे ही आमची आईबाप आहेत. आमच्या आईबापावर हात उचलला तर आम्ही गप्प बसणार नाही. कुणीही झाडांवर हात घातला तर आम्ही शांत राहणार नाही, असा इशारा Sayaji Shindeंनी दिलाय. Sayaji Shinde यांनी राज्य सरकारवरही आसूड ओढले. झाडाची व्याख्याच अद्याप राज्य सरकारला समजलेली नाहीये. सगळ्यात जास्त झाडे तर हेच सरकार आणि याच पक्षाच्या लोकांनी तोडली आहेत. बाराव्या वर्षी येणाऱ्या कुंभाला काय म्हणायचं? जगातले एकमेव सेलिब्रिटी म्हणजे झाड. खरे चांगले साधू संत कधीही गर्दी करत नाहीत. नाशिकमध्ये खूप चांगली माणसं आहेत आणि त्यांना मी पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आलोय, असंही Sayaji Shinde म्हणाले.
मला पटले हे झाड फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे जगात कुठंच झाड तोडता कामा नये आणि तपोवनात तप करण्याचं वन आणि तिथं साधुग्रामासाठी झाड तोडणं ही एक चेष्टा आहे, फालतू गोष्ट आहे. नाशिककरांनी भूमिका घेतली आहे चांगली. नाशिककर फार, महाराष्ट्रातले नाशिककर हे फार पर्यावरणप्रेमी चांगले आहेत. त्यांनी भूमिका घेतली, त्याला सपोर्ट करण्यासाठी आलो आहे.
तर ज्या साधू महंतांच्या साठीची साधुग्रामच्या संदर्भात तयारी सुरू आहे त्यांनीही मत व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. अभिनेते Sayaji Shinde यांची दिशाभूल केली असून त्यांनी साधू महंतांवर टीका करू नये म्हणून महंत सुधीरदास यांनी Sayaji Shindeंना सल्ला दिलाय.
Sayaji Shinde आज नाशिक तपोवन वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये नाशिकमध्ये आले असता वास्तविक पाहता कुंभमेळा काय आहे त्याची त्यांना माहिती देखील नाही आणि या ठिकाणी Sayaji Shinde येऊन पाचशे वडाची झाडं तोडतायत, चारशे वडाची झाडं तोडतायत असे चुकीचे संदर्भ देऊन दिशाभूल करत असतील तर मला वाटतं की Sayaji Shinde यांनी संपूर्ण माहिती घ्यावी.
तपोवनात होणाऱ्या वृक्षतोडीवर सर्वच राजकीय पक्षांनी देखील आता भूमिका व्यक्त केली असून Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेत कुंभमेळ्याच्या नावानं मलिदा लाटण्याचा प्रकार सुरू असल्याचा आरोप केलाय.
आत्ता कुंभमेळ्याचं जरी कारण देण्यात येत असलं तरी देखील माझ्या हातामध्ये एक अख्खे ते टेंडरची कॉपी चालेल, त्याचं पहिलं पान आहे की ज्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की तिथे नंतर कॉन्फरन्स हॉल, कन्व्हेन्शन हॉल वगैरे अशा काही गोष्टी नेमल्या जाणार केल्या जाणार आहेत. म्हणजे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टरसाठी ही झाडं कापली जात आहेत आणि त्याला कोणी आक्षेप घेऊ नये म्हणून कुंभमेळ्याचं कारण दिलं जातंय.
तर दुसरीकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनीही याबाबत एक्स पोस्ट करत वृक्षतोडीच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. यात नाशिककरांना भूमिकेवर ठाम राहण्याची मागणी करत त्यांनी आंदोलनाला पाठिंबा असल्याची भूमिका घेतली आहे.
या लढ्यात मनसे आहेच आणि असेलच. आगामी कुंभमेळ्यासाठी सरकारनं अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये कुंभमेळा हा काही पहिल्यांदा होत नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महापालिकेच्या सत्ताकाळात पण कुंभमेळा झाला. त्यावेळेला आम्ही भरपूर पायाभूत सुविधा उभारल्या. त्यावेळच्या नगरसेवकांचा आणि प्रशासनाचा उत्तम संवाद होता. त्यामुळे कामं करताना जनतेला काय हवं आहे याचा विचार केला. एकूणच नियोजन इतकं उत्कृष्ट होतं की तेव्हाच्या महापौरांचा, नगरसेवकांचे प्रतिनिधी म्हणून तत्कालीन आयुक्तांचा, प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून थेट अमेरिकेत सत्कार झाला होता. आम्हाला या पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठली झाडं तोडावी लागली नाहीत. मग आता या कुंभमेळ्यासाठी झाडं का तोडावी लागतायत? आज कुंभमेळ्याचं कारण दाखवून झाडं तोडायची, साधूंच्या नावानं ती जमीन सपाट करून घ्यायची आणि मग नंतर पुढे ती आपल्या लाडक्या उद्योगपतीला दान करायची. इतकाच विचार या सरकारचा असणार. नाहीतर सध्या महाराष्ट्रात दुसरं काय सुरू आहे? जमिनी गिळणं, नाहीतर उद्योगपतींचे दलाल म्हणून काम करणं, हेच सध्या सत्ताधारी मंत्री, आमदार, त्यांचे नातेवाईक आणि त्यांची वर्तुळं करताना दिसतायत. जर सरकारनं संघर्षाची भूमिका घेतली तर जनतेच्या बरोबर या लढ्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहेच आणि असेलच, अशी पोस्ट Raj Thackeray ंनी केली आहे. एकीकडे धर्म आणि परंपरा तर दुसरीकडे पर्यावरण आणि व्यापारी स्वार्थाचा आरोप. यामुळे नाशिकचा कुंभमेळा होण्यापूर्वीच आखाडा तापलाय. महापालिकेनं वृक्षतोड करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्या ठिकाणी एम I C hub उभारून व्यावसायिक जोड करण्याचा घाट घातलाय. मात्र याला पर्यावरण प्रेमींचा तीव्र विरोध होतोय. यामुळे महापालिका प्रशासनाच्या अडचणी वाढल्यात. यात राजकीय पक्ष देखील आता या मैदानात उतरल्यानं सरकारसमोर मोठा पेच निर्माण झालाय. कुंभमेळ्याच्या नावाखाली होत असलेले व्यापारीकरण थांबवण्यासाठी आता सगळ्यांनीच वज्रमूठ आवळलेली आहे. यामुळे महापालिका पर्यायानं कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांना या सगळ्यांचा सामना करावा लागणार आहे. महेश महाले, lokshahi marathi, नाशिक.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.